मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात चांगलाच तापलेला आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनापासून ते प्रसारमाध्यमांपर्यंत सगळीकडे याच विषयाची चर्चा आहे. मात्र मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी समाजातील काही तरुणांनी आत्महत्या केल्याची प्रकरणही समोर आली आहे. यातच आता आणखी एका घटनेची भर पडली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्ष येथील एका मराठा तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोरच या तरुणाने विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. बुधवारी डिसेंबर 13, 2023 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास विजय पुंडलिक राकडे या तरुणाने मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी टोकाचं पाऊल उचललं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीच्या आंदोलनामध्ये विजय हा फार सक्रियपणे सहभागी झाला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने विजय अनेकदा चिंता व्यक्त करायचा. याच चिंतेने त्याने बुधवारी खामगावमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोरच विष घेतलं. विजयने विषप्राशन केल्याचं नातेवाईकांना समजल्यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. खासगी वाहनाने विजयला फुलंब्री येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. विजयची प्रकृती खालावत चालल्याने त्याला रुग्णवाहिकेने छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला दाखल करून घेण्यापूर्वीच मृत घोषित केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या करतोय असं विजयच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीत नमूद केलं आहे. चिठ्ठीत काय लिहिलं होतं? विजयने आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये, माझ्या मुलींना, मुलांना शिकवण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध असतानाही माझ्या मुलांना आरक्षण नसल्याने भविष्यात त्यांच्यासाठी मी काही करू शकत नाही. येणाऱ्या काळात मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मी आत्महत्या करीत आहे, असं त्या चिठ्ठीत लिहिलं होतं.
Loksutra News, the Marathi Express.